मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर shailendra deolankar. मित्रांनो, 2026 मध्ये आपण प्रवेश केलेला आहे वर्षामध्ये आणि 2026ची जी सुरुवात आहे ती एका धक्कादायक जागतिक घडामोडींनी होती आहे आणि त्याचा भारताशी फार जवळचा संबंध असल्यामुळे आपण त्या संदर्भामध्ये आज चर्चा करणार आहोत. आपला एक शेजारी देश आहे, आपला मित्र देश आहे, ज्याचं नाव इराण आहे आणि हा इराण आता इकॉनॉमिक ब्रेकडाऊनवरती कमालीचं अस्थिर परिस्थिती निर्माण ह्या इराणमध्ये झालेली आहे. ज्या इराणमध्ये गेल्या 5 दिवसांपासून तिथली जनता ही रस्त्यावरती उतरलेली आहे. पहिले कारण जे होतं ते आर्थिक स्वरूपाचं कारण होतं आणि आता मात्र तो प्रोटेस्ट संपूर्ण इराणमध्ये पसरलेला आहे. तिथले महाविद्यालय, विद्यापीठं बंद झालेली आहेत, विद्यार्थी मोठ्या संख्येने रस्त्यावरती उतरलेले आहेत आणि संपूर्ण इराणमध्ये प्रचंड मोठा प्रोटेस्ट हा सुरू झाला आहे. याची जी कारणं आहेत ही प्रामुख्याने आर्थिक स्वरूपाची कारणं आहेत. आता इराणमध्ये जो महागाईचा दर आहे हा साधारणतः 50% जास्त झालेला आहे आणि जे फूड प्रॉडक्ट्स आहेत त्यांचा जो दर आहे हा 70% प्लस हा झालेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे जे इराणचं चलन आहे, या चलन जे रियाल म्हणून ओळखलं जातं, या रियालची जर तुलना तुम्ही डॉलरबरोबर केली तर $1 बरोबर 12 लाख रियाल अशा प्रकारचं इक्वेशन झालं. इतकं प्रचंड मोठं डिव्हॅल्युएशन आज इराणच्या करन्सीचं झालेलं आहे आणि याचा परिणाम जो आहे हा तिथल्या गरिबांवरती, मध्यम वर्गावरती प्रचंड मोठ्या प्रमाणात झालेला असल्यामुळे ही जी वाढती महागाई आहे, जीवनावश्यक वस्तू प्रचंड महाग बनलेल्या आहेत आणि त्याच्या विरोधामध्ये इराणची जनता प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये रस्त्यावरती उतरलेली आहे. आणि हा जो सगळं आंदोलन आहे, हे आंदोलन इतकं वेगाने वाढतं आहे आणि ह्या आंदोलनावरती नियंत्रण प्रस्थापित करताना इराण सरकारला हिंसाचाराचा देखील वापर करावा लागतोय आणि त्याच्या रिफ्लेक्शन्स हे आता जगभरात यायला लागले आहे. आणि नुकतीच अतिशय महत्त्वाची घडामोड घडली की अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी एक ट्विट केलेलं आहे आणि या ट्विटमध्ये ते असं म्हणतात की जर इराणच्या सरकारने तिथली जी इस्लामिक राजवट आहे खामेनीच्या नेतृत्वाखालची, त्यांनी जर ह्या प्रोटेस्टर जे आहेत, आंदोलक आहे, यांच्या विरुद्ध हिंसेचा वापर केला तर आम्ही इराणवरती आक्रमण करू, आम्ही मिलिटरी इंटरव्हेन्शन करू आणि त्यासाठी आम्ही पूर्णपणे तयार आहोत, अशा प्रकारची धमकी दिलेली असल्यामुळे ही शक्यता नाकारता येत नाहीये की जर हा प्रोटेस्ट जो इराणमध्ये चालू आहे हा जर थांबला नाही, हा जर आणखीन शिलगला आणि त्याला नियंत्रणामध्ये आणण्यासाठी इराणच्या सरकारने जर हिंसेचा वापर केला तर कदाचित ही केवळ इराणपुरती घटना मर्यादित राहणार नाहीये, तर याच्यामध्ये अमेरिकेचं इंटरव्हेन्शन हे निश्चितपणे होणार आहे. त्यामुळे इराणमध्ये नेमकं काय चाललेलं आहे, ही परिस्थिती इराणमध्ये का निर्माण झाली, इराणविषयी आपण भारतामध्ये का चर्चा करतो आहोत? अमेरिकेला इराणमध्ये काय इंटरेस्ट आहे? आणि इराणमध्ये जर सत्तांतर झालं, काही घडामोडी राजकीय अस्थिरतेच्या निर्माण झाल्या, तर त्याचा एकूणच पश्चिम आशियाच्या राजकारणावरती काय परिणाम होणार आहे, हे सगळं आपल्याला समजून घेणं हे अतिशय महत्त्वाचं आहे, कारण त्याचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष परिणाम हा आपल्यावर होणार आहे. आपण आता स्टेप बाय स्टेप जाऊ. इराणमध्ये नेमका हा संघर्ष का निर्माण झाला? तर याचं प्रामुख्याने जे कारण आहे ते आर्थिक स्वरूपाचं आहे. मित्रांनो, इराण हा जो देश आहे हा प्रामुख्याने अमेरिकेच्या रडारवरती आहे. तो यासाठी आहे की इराण हा एक साधारणतः 1970sमध्ये 1970च्या दशकामध्ये एक जागतिक करार झाला होता, ज्याला न्यूक्लिअर नॉन प्रोलिफरेशन ट्रिटी किंवा अण्वस्त्र प्रसार बंदी करार असं म्हणतात. त्या करारानुसार जगामध्ये अण्वस्त्र बाळगण्याचा अधिकार केवळ 5 देशांना देण्यात आलेला होता, ज्यांचं 1975 पर्यंत ज्यांच्याकडे न्यूक्लिअर वेपन्स होते आणि उरलेल्या देशांना कोणत्याही परिस्थितीमध्ये अण्वस्त्र बाळगण्यापासून त्यांना बंदी घालण्यात आलेली होती. हा जो करार होता, या करारावरती इराणने स्वाक्षरी केलेली आहे. म्हणजे इराणने हे कमिट केलेलं आहे की आम्ही भविष्यामध्ये कोणत्याही पद्धतीने अण्वस्त्रांचा विकास करणार नाही. मात्र असं असूनही इराण गुप्त पद्धतीने अण्वस्त्रांचा विकास करतो आहे, अशा प्रकारचे काही रिपोर्ट्स हे बाहेर यायला लागले होते आणि त्यामुळे इराणच्या विरुद्ध एक आर्थिक निर्बंध हे टाकण्यात आलेले होते. हे आर्थिक निर्बंध 2015मध्ये उठवण्यात आले आणि बराक ओबामा तेव्हा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष होते, त्यांचा इराणबरोबर एक करार झाला आणि मग त्यांनी सांगितलं की आर्थिक निर्बंध आम्ही शिथिल करतो, त्याच्या मोबदल्यामध्ये इराण जो आपला युरेनियम एनरिचमेंटचा प्रोग्राम आहे किंवा अण्वस्त्र विकासाचा कार्यक्रम आहे तो थोडासा मर्यादित करेल किंवा त्याच्यावर नियंत्रण ठेवेल. मात्र नंतर बराक ओबामा नंतर तिथं डोनाल्ड ट्रम्प आले आणि डोनाल्ड ट्रम्प अध्यक्ष झाल्यानंतर डोनाल्ड ट्रम्पनी 2018मध्ये जो बराक ओबामांनी 2015मध्ये करार केलेला होता तो करार नामंजूर केला आणि त्याच्यातनं ते बाहेर पडले आणि त्यांनी सांगितलं की इराणनी 100% ह्या अण्वस्त्र प्रसार बंदी कराराचं फॉलो केलं पाहिजे, कोणत्याही प्रकारे न्यूक्लिअर वेपन्स त्यांनी डेव्हलप नाही केले पाहिजे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इराण पुरस्कृत काही मिलिशिया म्हणजे काही जे हिंसक गट आज वेस्ट एशियामध्ये आहेत त्याच्याकडे मी नंतर येणार आहे, जसं हमास असेल, हिजबुल्ला आहे, हौतीज आहे, ज्यांना इराण समर्थन करतो, हे समर्थन करणं पूर्णपणे इराणने थांबवलं पाहिजे असं म्हणून डोनाल्ड ट्रम्पनी त्या करारामधनं माघार घेतली आणि इराणवरती जबरदस्त आर्थिक निर्बंध टाकले. आणि ते आर्थिक निर्बंध टाकल्यानंतर इराणची अवस्था थोडी अवघडल्यासारखी झाली. मात्र इराणच्या मदतीला एक देश धावून आला आणि तो होता चायना. आता आपण दुसऱ्याकडे लक्षात घेऊ की इराणच्या बाबतीमध्ये नेमकं काय घडलं. तर इराणचं जे एकूणच अर्थव्यवस्था आहे ती तेलाभोवती फिरणारी आहे. तेल आणि गॅस याचं उत्पादन करणं आणि त्याची निर्यात करणं.
जेवढे साठे सौदी अरेबियाकडे तेलाचे आणि नॅचरल गॅसचे आहेत, तेवढेच साठे इराण या देशाकडे आहेत. आणि इराणची अर्थव्यवस्था ही तेलाच्या एकूणच व्यापाराच्या भोवती फिरणारी आहे. इराणचा जो एकूण निर्यात जगाला होती त्यापैकी साधारणतः 50 ते 80% निर्यात ही केवळ तेलाची होती आणि तेलामुळे त्यांना जो फायदा मिळतो त्याच्यावरनं इराणची अर्थव्यवस्था ही प्रामुख्याने विकसित झालेली होती. मित्रांनो, अर्थशास्त्राच्या भाषेमध्ये एक संकल्पना, एक टर्म आहे ज्याला डच डिसीज असं म्हणतात. डच डिसीजचा अर्थ असा होतो की एखादा देश एक विशिष्ट सेक्टर असा आहे की केवळ त्याच्याच विकासावरती खूप जास्त भर देतो आणि केवळ त्याच्याच निर्यातीवरती त्याची अर्थव्यवस्था डिपेंडंट असते आणि त्यामुळे इतर क्षेत्राचा विकास होत नाही. हा अशा प्रकारची परिस्थिती ज्या देशांमध्ये निर्माण होती त्याला डच इफेक्ट असं म्हटलं जातं. जो प्रकार डच डिसीज इफेक्ट असं म्हटलं जातं तो इराणच्या बाबतीमध्ये घडला. इराणनी प्रामुख्याने तेलाचं उत्पादन आणि तेलाची निर्यात याच्यावरतीच प्रचंड भर दिला आणि त्याच्या भोवतीच इराणची अर्थव्यवस्था होती. आणि ज्या वेळेला अमेरिकेने इराणच्या तेलावरती बहिष्कार टाकला आणि जगाला सांगितलं की इराणचं तेल विकत घ्यायचं नाही, इव्हन भारताने देखील इराणकडनं जो आपण तेल खूप मोठ्या प्रमाणावरती घ्यायचो ते देखील भारताने इराणकडनं तेल घेणं थांबवलेलं होतं. आणि जगामध्ये एकमेव असा देश होता जो आता इराणकडनं तेल घेत होता आणि तो होता चीन. चीनने 2022 ते 2025 या काळामध्ये प्रचंड मोठं तेल हे इराणकडनं घेतलं. किंबहुना इराणचा जो एकूण निर्यात व्हायची त्याच्या 90% निर्यात एकट्या चायनाला व्हायची. त्यामुळे चायनावरती इराणची इकॉनॉमी ही प्रचंड प्रमाणात डिपेंडंट होती. मित्रांनो, तुम्हाला आठवत असेल की ज्यावेळेला कोरोनाचा स्प्रेड होत होता त्यावेळेला चायनामधनं सेकंड जी कंट्री होती ज्याचा कोरोनाचा खूप मोठा स्प्रेड इनिशियल इयर्समध्ये झाला की इनिशियल काळामध्ये झाला, तो इराण होता. इतका प्रचंड दोघांमधलं बॉन्डिंग होतं, त्यांच्यामध्ये सातत्याने देवाणघेवाण चाललेली होती आणि त्यामुळे इराण डिपेंडंट होता चायनावरती. मात्र डोनाल्ड ट्रम्प गेल्या 10 महिन्यापूर्वी जेव्हा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष दुसऱ्यांदा बनले तेव्हा त्यांनी चायनावरती कडक आर्थिक निर्बंध टाकले, इराणकडनं चायना तेल विकत घेत असल्यामुळे. आणि त्यानंतर युनायटेड नेशननी देखील इराणवरती परत आर्थिक निर्बंध टाकले, त्यामुळे चायनानी इराणकडनं तेल घेणं जे आहे ते ड्रास्टिकली कमी करून टाकलं. दुसरीकडे जागतिक बाजारपेठेमध्ये तेलाच्या किमती एकदम कमी होऊन गेलेल्या आहेत आणि त्यामुळे असं झालेलं आहे की ज्या तेलाच्या भोवती इराणची अर्थव्यवस्था होती त्या तेलाचं एकूणच प्रोडक्शनवरती, निर्यातीवरती परिणाम झाल्यामुळे इराणमध्ये हा प्रॉब्लेम निर्माण झाला. त्याचे इफेक्ट हा त्यांच्या एकूणच सगळ्या अर्थव्यवस्थेवर झाला. महागाई प्रचंड वाढली, बेरोजगारी वाढली, गरिबी वाढली. जसं मी तुम्हाला सांगितलं की बेसिक फूड जे आहेत, फंडामेंटल फूड जे आपल्या दैनंदिन गरजेसाठी लागतात, त्यांच्या किमतीमध्ये 70% वाढ झाली. आणि मी बघितलं की त्यांचं जे करन्सी आहे रियाल, त्याचं किती डिव्हॅल्युएशन झालं.
म्हणजे $1च्या बरोबर साधारणतः 12 लाख रियाल इतकं हे अशा स्वरूपाने त्यांचं डिव्हॅल्युएशन झालं असल्यामुळे रियालला किंमत राहिली नाही आणि लोकांना जीवनावश्यक वस्तू मिळत नसल्यामुळे जनता मोठ्या प्रमाणावरती रस्त्यावरती आलेली आहे. आणि आता तिथं परिस्थिती इतकी धोक्याची निर्माण झालेली आहे की तिथे एक शहर आहे, त्याचं नाव आहे कोआम. आता QUM, क्वाम म्हणतात त्याला. हे धार्मिक इराणमधलं एक शहर आहे आणि हे शहर ऐतिहासिक आहे. हे का बरं ऐतिहासिक आहे सांगतो तुम्हाला. 1979मध्ये जेव्हा इराणमध्ये 1979मध्ये इराणमध्ये धार्मिक क्रांती झाली होती आणि त्या ठिकाणी शहा पहलवी हा तिथं मोनार्क होता, राजा होता आणि तिथं त्याची राजवट पाडून त्या ठिकाणी धार्मिक राजवट आली आयातुल्ला खोमेनींची. तेव्हा ते जे रिव्होल्युशन झालं, ती जी क्रांती झाली, ती कोआम ह्या शहरापासून सुरू झाली. आणि आता हे जे कोआम शहर आहे पुन्हा एकदा पेटलेलं आहे. ह्या शहरामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावर लोक रस्त्यावर आले, ते हिंसक बनलेले आहेत. मोठ्या प्रमाणावरती साधनसंपत्तीचं नुकसान त्या ठिकाणी व्हायला लागलेलं आहे. त्यामुळे अशा प्रकारची चर्चा आहे की पुन्हा एकदा इराणमध्ये सत्तांतर होतं का? आता मित्रांनो, तुम्हाला मी थोडक्यात या इराणच्या इतिहासाकडे घेऊन जातो आधुनिक काळातल्या. आता हा जो देश आहे इराण, हा प्रामुख्याने आपण असं बघतो की साधारणतः इराणला ऑफिशियल नाव इराण हे जे मिळालेलं आहे हे 1935 साली मिळालं. त्याच्यानंतर पहिले युरोपियन देश अमेरिका त्याला पर्शिया म्हणून ओळखायचं, पण नंतर त्यांनी 1935 मध्ये निर्णय घेतला आणि 1959 मध्ये आता मात्र पर्शिया आणि इराण हे दोन्ही शब्द एकाच वेळेला आंतरराष्ट्रीय पातळीवरती इराणसाठी वापरले जातात. आता या ठिकाणी पहिले 1979 पर्यंत त्या ठिकाणी पहलवी, शहा पहलवीची हा मोनार्क होता. हा पहिले तर खरं सैनिक होता आणि नंतर त्याच्या हातामध्ये सत्तासूत्र आली. आणि हा जो शहा पहलवी होता हा अमेरिकेचा मित्र होता आणि तो क्लोज होता. त्यामुळे सगळं western world, western culture, American culture, प्रामुख्याने अमेरिकन पॉप कल्चर, ओके, हे सगळंच्या सगळं इराणमध्ये आलं आणि त्या ठिकाणी कोक संस्कृती मोठ्या प्रमाणावरती वाढायला लागली आणि त्याच्या विरुद्ध तिथला जो कन्झर्वेटिव्ह वर्ग आहे तो पुन्हा एकत्र आला. 1979ला या शहा पहलवीची जी सत्ता होती, जी अमेरिका पुरस्कृत होती. आणि मित्रांनो लक्षात घ्या की हा इतका क्लोज होता अमेरिकेचा की अमेरिका पुरस्कृत एक लष्करी गट होता ज्याला सेंटो असं म्हणतात. या सेंटो गटामध्ये पाकिस्तान आणि इराण दोघेही मेंबर होते. आणि मित्रांनो तुम्हाला आणखीन एक मजेशीर बाब सांगतो की हा इराण जरी आपला खूप जवळचा मित्र असला तरी 1965चं वॉर असेल, 1971चं वॉर असेल, जे भारताचं पाकिस्तानच्या विरुद्ध झालेलं होतं, बांगलादेश 1971 होतं, 65चं आपलं पाकिस्तान विरुद्ध झालेलं होतं. या दोन्ही युद्धांमध्ये, संघर्षांमध्ये इराणने पाकिस्तानची बाजू उचलून धरलेली होती. त्यामुळे ही मजेशीर बाब आहे, कारण पाकिस्तान, इराण आणि अमेरिका हे त्रिकूट तयार झालेलं होतं. मात्र हे जे त्रिकूट होतं हे त्रिकूट ब्रेकडाऊन झालं 1979ला आणि तिथं आयातुल्ला खोमेनींची धार्मिक राजवट ही इराणमध्ये 1979ला आली.
आणि मग त्यानंतर ही धार्मिक राजवट अजूनपर्यंत चालू आहे. 1979 नंतर आता 2026 मध्ये आपण आलेलो आहोत. एवढा मोठा प्रोटेस्ट कधीही इराणमध्ये झालेला नव्हता. यापूर्वी 2019 मध्ये झाला होता, पण एवढी त्याची ग्रॅव्हिटी नव्हती. पण 79 पासनं आत्तापर्यंत कधी इराणमध्ये न पाहिलेला प्रोटेस्ट आता पाहायला मिळत असल्यामुळे पुन्हा एकदा तिथं ही जी धार्मिक राजवट आहे खामेनींची, ती जाऊन पुन्हा एकदा तिथं हा जो पहलवी, शहा पहलवी होता, त्याचा मुलगा तो आता एक्झाईलमध्ये आहे, त्याला परत आणण्याचे प्रयत्न हे या ठिकाणी चालू आहेत. आता हे सगळा इतिहास सांगितल्यानंतर आता मी तुम्हाला सांगतो की अमेरिका याच्यामध्ये काय एवढा इंटरेस्टेड आहे. मग असाही संशय यायला वाव आहे की अमेरिकेला हे सत्तांतर पाहिजे आहे का? अमेरिकेला धार्मिक राजवट नको आहे का? येस, हे खरं आहे. अमेरिकेला इराणमधली ही धार्मिक राजवट जी खामेनींच्या नेतृत्वाखाली आहे ती त्यांना अजिबात नको आहे. आणि म्हणून डोनाल्ड ट्रम्पनी पश्चिम आशियातलं जे इस्लामिक देशांचं राजकारण होतं, जे प्रामुख्याने दोन गोष्टींवरती डिपेंड होतं, एक तेलाचं आणि दुसरं म्हणजे इस्रायल आणि पॅलेस्टाईनमधला संघर्ष. म्हणजेच काय, इस्रायल वर्सेस सुन्नी इस्लामिक देश, अशा प्रकारची किंवा अरब देश ज्यांना म्हणतो, अशा प्रकारचं राजकारण हे 20व्या शतकामध्ये आपल्याला पाहायला मिळत होतं, जे डोनाल्ड ट्रम्पनी पूर्णपणे बदललं. आणि डोनाल्ड ट्रम्पनी इस्रायल विरुद्ध अरब स्टेट असं न करता आता प्रामुख्याने अरब देशांना आणि इस्रायलला एकत्र करण्याचा प्रयत्न केला इराणच्या विरुद्ध, आणि इराणला व्हिलन ठरवलं, ज्याला ॲक्सिस ऑफ इव्हिल असा शब्द देखील त्यांनी डोनाल्ड ट्रम्पनी वापरलेला होता. आणि इराणला त्यांनी सांगितलं की इराणमध्ये सत्तांतर घडून आणलं पाहिजे आणि सगळ्या अरब देशांना आणि इस्रायलला एकत्र करून त्यांनी अब्राहम अकॉर्ड करण्याचा प्रयत्न देखील डोनाल्ड ट्रम्पच्या पहिल्या काळामध्ये झालेला होता. आणि आता त्यांना डोनाल्ड ट्रम्पला ही अडचण का बरं आहे? कारण जर तुम्ही बघितलं आता पश्चिम आशियामध्ये साधारणतः जे अरब इस्लामिक देश आहेत, मग त्याच्यामध्ये सौदी अरेबिया असेल, UAE असेल, कतार आहे, यासारखे जे प्रमुख देश आहेत, हे प्रामुख्याने आता तेल आणि धर्म याच्या पुढे चालले गेलेले आहेत आणि त्यांना आता विकासाचं राजकारण पाहिजे आहे. त्यामुळे ते फारसे इंटरेस्टेड नाही आहेत या सगळ्या गोष्टींमध्ये आणि म्हणून त्यांना या एकूणच धार्मिक गोष्टींमध्ये फारसं स्वारस्य राहिलेलं नाहीये. त्यामुळे तिथं जी पोकळी निर्माण झाली ती इराण भरून काढण्याचा प्रयत्न करतोय. त्यामुळे तुम्ही बघत असाल की इराणकडनं असे अनेक स्टेटमेंट येत आहेत अलीकडच्या काळामध्ये की जे भारताला पण हर्ट करणारे आहेत. खरं तर 2016 मध्ये पंतप्रधान मोदी हे इराणला गेले होते आणि त्यांनी त्या ठिकाणी दोस्ती हा शब्द वापरला होता. त्या भेटीला दोस्ती म्हणलं गेलं. खरं तर दोस्त हा जो शब्द आहे ना मित्रांनो, हा पर्शियन भाषेमधनं आलेला शब्द आहे आणि त्यामुळे त्या ठिकाणी देखील त्याच्यानंतर 2017 मध्ये ह्याच खामेनींनी एक मोठं जनसमुदायाला ॲड्रेस करताना सांगितलं की जम्मू आणि काश्मीरमध्ये, भारताच्या जम्मू आणि काश्मीरमध्ये जो संघर्ष चाललेला आहे, जो पाकिस्तान पुरस्कृत दहशतवाद आहे, त्याला आपण समर्थन दिलं पाहिजे. अशा प्रकारचं उघड स्टेटमेंट देखील या खामेनींकडनं प्रामुख्याने झालेलं होतं. मित्रांनो, मी हे तुम्हाला यासाठी सांगतो आहे सगळ्या गोष्टी की आता पश्चिम आशियामध्ये जी अस्थिरता निर्माण झालेली तुम्हाला दिसतीये, त्या अस्थिरता निर्माण करणारे जे तीन प्रमुख गट आहेत किंवा संघटना आहेत, ज्याला पश्चिमी देश दहशतवादी संघटना म्हणतात, हमास, हेजबोल्ला आणि हौती, या तीन जणांनी जे प्रचंड नाकादम आणलेला आहे आणि मोठा हिंसाचार या संघटनांच्या माध्यमातून होतो आहे, या तिन्हीच्या तिन्ही इराण पुरस्कृत संघटना आहेत. आणि म्हणून अलीकडच्या काळामध्ये इस्रायलनी देखील इराणवरती मिसाईल अटॅक केले, अमेरिकेने देखील इराणवरती मिसाईल अटॅक केले, अगदी काही महिन्यांपूर्वी अमेरिकेने केले. आणि आता अमेरिका असं म्हणतोय की आम्हाला तिथला रेजिम चेंज करायचा आहे आणि त्यासाठी आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये कोणत्या हद्दीपर्यंत जाऊ, मिलिटरी इंटरव्हेन्शन त्या ठिकाणी करू. त्यामुळे अमेरिकेचा इंटरेस्ट का आहे हे प्रामुख्याने तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे की त्यांना तिथला रेजिम चेंज पाहिजे, कारण तिथं मिडल ईस्टमधलं राजकारण जे आहे हे प्रामुख्याने त्यांना पूर्णपणे स्टेबल ठेवायचं आहे. दुसरा याचा अँगल असा आहे की रशिया आणि चीन हे दोन्ही देश सध्या इराणच्या बरोबर आहेत. चायनाचे आणि इराणचे क्लोज कॉन्टॅक्ट्स आहेत. रशिया ट्रॅडिशनली इराणच्या पाठीशी आपल्याला असलेला दिसून येतो आहे. त्यामुळे यांना देखील शह देण्यासाठी डोनाल्ड ट्रम्प हे प्रयत्नशील आहेत असं आपल्याला दिसून येतं. आता मी थोडंसं भारताकडे वळतो मित्रांनो, की आपण भारतामध्ये असून इराणची चिंता का केली पाहिजे? इराणमध्ये सत्तांतर झालं किंवा इराणमध्ये इकॉनॉमिक ब्रेकडाऊन झालं, त्याची चर्चा भारतात का करतो आहोत, हे प्रामुख्याने लक्षात ठेवणं गरजेचं आहे. मित्रांनो, इराणचे आणि भारताचे जे संबंध आहेत हे जवळपास 3000 वर्ष जुने आहेत. भारताची सीमारेषा ही इराणबरोबर भिडलेली सीमारेषा होती. कधीपर्यंत? 1947 पर्यंत, जेव्हा भारताची फाळणी झाली नाही आणि स्वतंत्र पाकिस्तान निर्माण झाला नाही, तोपर्यंत भारताची सीमारेषा ही इराणबरोबर बरोबर भिडलेली सीमारेषा होती. आणि त्यामुळे आपल्याकडे जेव्हा इंडस सिव्हिलायझेशन होते, ज्याला सिंधू संस्कृती आपण म्हणतो, त्या काळापासून आपले इराणबरोबरचे घनिष्ठ व्यापारी संबंध होते आणि तसे अत्यंत सबळ पुरावे हे पुढे आलेले आहेत. मित्रांनो, भारताला आपण जे हिंदुस्तान म्हणतो, हा जो शब्द हिंदू आहे, या हिंदूचं ओरिजिन देखील पर्शियन भाषेमध्ये आहे. हा शब्द तिथनं आलेला आहे. त्यामुळे इंडस कल्चरला ते हिंदू संस्कृती असं म्हणायचे. आणि त्यामुळे आपण असं बघतो की भारतामधले अनेक शब्द जे आहेत त्याचं ओरिजिन हे पर्शियन लँग्वेजमध्ये आहे. आणि तेव्हापासनं तर मिडिवल हिस्ट्रीमध्ये देखील इराणबरोबरचे आपले संबंध अतिशय महत्त्वाचे होते. इराण हा जो शब्द आहे ना, या शब्दाचा अर्थ आर्यन असं होतो, आर्य. त्यामुळे हे जे आर्य होते, हे जे पहिले इराणमध्ये आले, त्याचबरोबर ते भारतामध्ये पण आले. आणि त्या आर्य संस्कृतीच्या काळापासूनच भारत आणि इराणचे संबंध हे अतिशय घनिष्ठ अशा प्रकारचे संबंध आहेत. आपण अगदी 20व्या शतकामध्ये जेव्हा येतो त्यावेळेला आपल्याला असं दिसून येतं की त्यावेळेला देखील इराणचे संबंध अत्यंत चांगले होते. मात्र जेव्हा तिथं शहा पेहलवी मोनार्क झाला, विशेष करून 1935च्या नंतरचा. आणि त्यानंतर मात्र इराण हा अमेरिकेच्या जवळ गेला, पाकिस्तानच्या जवळ गेला. पण दरम्यानच्या काळामध्ये आपण पाहतो की 1973ला पंतप्रधान इंदिरा गांधींची त्या ठिकाणी व्हिजिट झाली आणि आपण इराणकडनं तेल विकत घ्यायला मोठ्या प्रमाणावरती सुरुवात केली. आणि त्यानंतर इराणनी विचार केला की आपण कमर्शियल रिलेशन त्यांच्याबरोबर ठेवावेत. दरम्यानच्या काळामध्ये हाच इराण चीनच्या प्रचंड जवळ गेला. चीनच्या $400 बिलियन इन्व्हेस्टमेंट ह्या प्रामुख्याने इराणमध्ये झाल्या आणि त्यानंतर इराणला देखील असं वाटायला लागले आपण डायव्हर्सिफिकेशन केलं पाहिजे. मित्रांनो लक्षात घ्या, इराणचं जे पॉप्युलेशन आहे, ज्यांना शिया पंथीय मुस्लिम आपण म्हणतो, ते हे जे शिया पंथीय आहेत, हे इराणचं पॉप्युलेशन 9 कोटी आहे आणि इराणच्या नंतर सेकंड हायेस्ट शिया पंथीय पॉप्युलेशन हे भारतामध्ये आहे. भारतामध्ये शिया पंथीयांची संख्या ही साधारणतः 4 कोटीच्या आसपास आहे. आता असं कोणी क्लेम करते की पाकिस्तानमध्ये पण जवळपास 4 कोटीच्या आसपास आहेत, पण भारतामध्ये 2011 नंतर सेन्सस झालेला नाहीये. परंतु आजही भारता हा सेकंड हायेस्ट शिया पॉप्युलेशन हे इराण नंतर भारतामध्ये आहे. त्यामुळे आपल्याला त्यांच्याबरोबर जे कल्चरल रिलेशन आहे, ज्याला पर्शियन फूड म्हणतो, जे भारतामध्ये प्रचंड पॉप्युलर आहे. आणि आणखीन एक महत्त्वाचं म्हणजे अनेक देशांच्या, बहुसंख्य देशांच्या रादर दिल्लीमध्ये आणि मुंबईमध्ये, म्हणजे एम्बसी दिल्लीमध्ये असतात आणि कॉन्सुलेट मुंबईमध्ये असतात. मात्र इराण हा एकमेव देश असा आहे की ज्याचे हैदराबादला पण कॉन्सुलेट आहे. याच्यावरनं इराणबरोबर आपले किती क्लोज रिलेशन्स आहेत हे तुम्हाला याच्यातनं प्रामुख्याने लक्षात येईल. आणि त्यामुळे ज्या आपण जो सेंट्रल एशिया आहे, म्हणजे त्याचा उल्लेख मी माझ्या पूर्वीच्या व्हिडिओजमध्ये केला होता, उझबेकिस्तान, कझाकिस्तान, किर्गिस्तान यांना जर तुम्हाला भारताला तिथं व्यापार वाढवायचा असेल तर तुम्हाला इराण हा एकमेव मार्ग आहे. म्हणून इराणचं जे अतिशय महत्त्वाचं स्ट्रॅटेजिकली लोकेटेड बंदर आहे, ज्याला चबहार पोर्ट असं म्हणतात, ज्या चबहार पोर्टच्या विकासाचं कंत्राट जे आहे हे भारताला मिळालेलं आहे आणि त्याच्या माध्यमातून भारत अफगाणिस्तानच्या मार्गे सेंट्रल एशियापर्यंत ॲक्सेस करून जाऊ शकतो. त्यामुळे इराणमध्ये स्टेबिलिटी असणं हे आपल्यासाठी गरजेचं आहे. इराणच्या लोकांबरोबरचे आपले घनिष्ठ संबंध, हिस्टॉरिकल, कल्चरल आपले अत्यंत घनिष्ठ संबंध असल्यामुळे इराणच्या विषयी चर्चा ही भारतामध्ये होणं गरजेचं आहे. दुसरं, इराण हा आपल्या तेलाचा फार प्रमुख पुरवठादार अलीकडच्या काळापर्यंत राहिलेला आहे. अगदी 2-3 वर्षापूर्वी, साधारणतः 3-4 वर्षांपूर्वी आपण इराणकडनं तेल घेणं हे अमेरिकेच्या दबावामुळे थांबवलं बायडनच्या काळामध्ये. अदरवाईज इराण हा एकमेव असा देश होता की जो भारताला तेल द्यायचा आणि भारत त्याचं पेमेंट रुपयामध्ये करायचा. म्हणजे जे रशियाबरोबर आपण आता ॲग्रीमेंट केलंय ते यापूर्वी आपण इराणमध्ये केलेलं होतं, इराणबरोबर केलेलं होतं. त्यामुळे हा देश आपल्याशी, याच्याबरोबरचे आपले संबंध अतिशय जिव्हाळ्याचे असल्यामुळे इराणमधली जी कमालीची अस्थिर परिस्थिती निर्माण झाली आहे, तिथं सत्तांतर होण्याची, पुन्हा एकदा आयातुल्ला खामेनींची जी राजवट आहे ती खामेनींची राजवट जाऊन तिथं पुन्हा एकदा शहाची राजवट येते का, अशा प्रकारची परिस्थिती तिथं निर्माण झालेली असताना, अमेरिका तिथं मिलिटरी इंटरव्हेन्शन करण्याची बाब करत असताना एकूणच भारताचे मिडल ईस्टमधले जे इंटरेस्ट आहेत त्याच्यावरती देखील याचा परिणाम होऊ शकत असल्यामुळे प्रामुख्याने इराण हा विषय आपण आजच्या आपल्या व्हिडिओसाठी निवडलेला होता आणि त्या संदर्भातली सविस्तर माहिती ही मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न केला.